अरे हीरो, मस्त एकदम. रात में सोते की नहीं रे? हाँ? जमगा.
मुनगंटीवार साहेब, सकाळी सकाळी एक अत्यंत महत्वाची बातमी अशी आलेली आहे की Aaditya Thackeray यांना स्टेट गव्हर्नमेंटनी दिशा सालियन प्रकरणामध्ये तिच्या वडिलांनी जी तक्रार केलेली होती त्याच्यामध्ये क्लीन चिट देण्यात आलेलं आहे. Aaditya Thackeray यांचा या प्रकरणाशी कुठलाही संबंध नसल्याचं प्राथमिक तपासामध्ये दिसून आल्याचं कोर्टामध्ये सांगण्यात आले आहे.
नाही, मग यानंतर विरोधी पक्षांनी एका बाबतीत तर विश्वास ठेवला पाहिजे की प्रशासन असेल, पोलीस असेल, जेव्हा चौकशी करते तेव्हा सरकारच्या दबावात करत नाही. पोलीस विभाग चौकशी करत असताना सत्यावर आधारित, पुराव्यावर आधारित, तथ्यावर आधारित या संदर्भातला निर्णय करत असते. मला तमाम विरोधी पक्षाला आवाहन करायचं आहे की नेहमी त्यांचा एकच सूर असतो की सत्ताधारी पक्ष मनात काहीतरी द्वेष ठेवून किंवा राजकारण करतात. मला वाटतं की आजपासून कमीत कमी हा भाव यातून विरोधी पक्ष जो पछाडलेला आहे तो या भावनेतून दूर होईल.